देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गर्जे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला c 24 तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्रीक्षेत्र पळशी इथे आषाढी एकादशी निमित्तानं भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळाली आहे. पळशी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्तानं आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रामधील विठ्ठल भक्त विठ्ठलाचा गजर करत पळशी या ठिकाणी येत असतात आणि या दिंड्यांचं स्वागत देवस्थान कमिटीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत असतं. प्रत्येक दिंडी प्रमुखाचा या ठिकाणी सन्मान देखील कमिटीच्या वतीनं करण्यात येतो. आषाढी एकादशी निमित्तानं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित पाटील यांच्या हस्ते पहाटे 5 वाजता महाआरती आणि महापूजा करण्यात आली आहे. त्यावेळी त्यांच्याबरोबर गुरुदत्त पतसंस्थेचे चेअरमन बाठ झावरे तसेच माजी उपसरपंच शंकर बर्वे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मिठू जाधव तसेच मेंढपाळ संघटनेचे अध्यक्ष गणेश हाके, वासुंदे गावाचे माजी सरपंच भाऊसाहेब सईद तसेच बाळासाहेब झावरे, कर्ण रोकडे यांच्यासह ग्रामस्थ पळशी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रति पंढरपूर पळशी या ठिकाणी विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन पळशी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या ठिकाणी कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर पोलीस स्टेशन यांनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. यावेळी बाळासाहेब गागरे, प्रकाश सरोदे तसेच बाबासाहेब मोडवे, शिवाजी मोडवे सर, पठारे गुरुजी, संतोष बोरुडे, संतोष सुडके, प्रकाश शिंदे, संतोष जाधव, शिवाजी तळेकर, गणेश शिंदे, प्रशांत सरोदे, विकास गांधी, संपत जाधव, नितीन जाधव, धोंडीभाऊ बिलविले तसेच तालुक्यातील आणि परिसरामधील विविध क्षेत्रांमधील मान्यवर मंडळी तसेच ग्रामस्थ पळशी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रथमतः मी आज या देवयानी एकादशी निमित्त आलेल्या भाविकांचं मी राय रुक्मिणी विठ्ठल देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी सर्वांचं आभार मानतो आणि अभिनंदन करतो. या देवयानी एकादशी निमित्त आम्ही पहाटे 4 वाजल्यापासून देवाची महापूजा झालेली आहे, त्यानंतर महाआरती झालेली आहे, त्यानंतर जे देवदर्शन भाविकांचं सुरू झालेलं आहे ते आजपर्यंत लाखोनी लोक दर्शन घेऊन झाले, दर्शन त्यांना लाभ मिळालेला आहे. म्हणून आणि दुसरं म्हणजे आम्ही या आलेल्या भाविक दर्शनासाठी सर्वांच्या वतीने साबुदाणा खिचडी हा महाप्रसाद दिवसभर आज मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि या सर्व महाप्रसाद दात्यांचे मी त्यांचे पण आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि यापुढेही अशाच पद्धतीचा एकादशीचं नियोजन केलेले जाईल आणि या पद्धतीने लोकांना सर्वांना दर्शनाचा लाभ मिळेल. आणि
याही वर्षी सालाबादप्रमाणे देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं आमच्या या प्रति पंढरपूर पळशी नगरीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अनेक भाविक मंडळी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि ज्यावेळेस दर्शनासाठी येतात त्यांच्या मनामध्ये एकच असतं की पळशीला गेल्यानंतर पंढरीचा पांडुरंग जसा आशीर्वाद देतो तसाच पळशीचा पांडुरंग सुद्धा आमच्या नवसाला पावणार आहे, आम्हाला आशीर्वाद देणार आहे. म्हणून इतक्या ताकदीने ही भाविक मंडळी, वारकरी मंडळी या ठिकाणी येत असतात. विशेष करून पुणेवाडीसारख्या ठिकाणाहून, राहता तालुक्यातील हनुमान गावावरून, खडकवाडीसारख्या ठिकाणाहून, वडगाव सावताळच्या पुण्यभूमीतून, अशा अनेक ठिकाणावरून दिंडे ह्या ठिकाणी या पंढरीच्या पांडुरंगासारख्या ठिकाणी जशा जातात तशाच या पळशीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. आणि त्याचबरोबर इतकं मोठं नियोजन हे विठ्ठल राय रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, पळशीचे ग्रामस्थ करत असतात. त्याचं कारण हे आहे, कारण येथे येणारा भाविक हा व्यवस्थितपणे दर्शन घेऊ शकतो, त्याला चांगलं दर्शन मिळावं, त्याला सगळ्या सुखसुविधा मिळाव्या म्हणून येथील सर्व ग्रामस्थ आणि देवस्थान ट्रस्ट यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत असतं. त्याच्यामध्ये सर्व हे तरुण सहकारी यांचं हे मोलाचं योगदान असतं. कारण या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मिठू शेठ जाधव आणि सर्व विश्वस्त मंडळ या पद्धतीने चांगलं महिनाभर अगोदर नियोजन करतं आणि यामध्ये हे नियोजन करत असताना नगर जिल्ह्यातील नव्हे तर नगर जिल्ह्याबाहेरील अनेक थोर देणगीदार या ठिकाणी वस्तू स्वरूपामध्ये साबुदाणा असेल, तेल असेल, तूप असेल, त्याच्यामध्ये शेंगदाणा असेल, हे दान केलं जातं. काही जण आर्थिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मदत करतात. या माध्यमातून खिचडीचा महाप्रसाद भाविकांना या ठिकाणी मोफत दिला जातो. आणि हा देत असताना त्याच्याबरोबरच या ठिकाणी हे गर्दी इतकी असते की या वर्षी 2 लाखाच्या वर भाविक या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत आणि अजून ओघ वाढतच आहे. आता या ठिकाणी 3:30 वाजलेले आहेत तरी भाविकांची गर्दी या ठिकाणी कमी व्हायला तयार नाही. म्हणजे जशी पंढरीला जाण्याची ओढ असते तशीच पळशीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी ओढ असते. ही गर्दी तुम्हाला पाहिल्यानंतर कळेल किती गर्दी आहे. या पांडुरंग प्रत्येकाला पावतो म्हणून या ठिकाणी सर्वजण येतात. म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतं. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग असेल, खडकवाडीचं आरोग्य केंद्र असेल, पळशीचं आरोग्य केंद्र असेल, त्याचबरोबर मातोश्री हॉस्पिटल कर्जुले हरे असेल, अहिल्यानगर ब्लड बँक असेल, त्या संगमनेर येथील दातांचा मयत डेंटल क्लिनिक असेल, हे सर्वजण या ठिकाणी शिबिर लावतात आणि भाविकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतात. एक प्रसंग सांगतो. काही तासापूर्वी या ठिकाणी एका भावी भक्ताला चक्कर आली, तो या ठिकाणी चक्कर येऊन पडला. तात्काळ या ठिकाणी अँब्युलन्स उपलब्ध होती, त्या डॉक्टरांनी लगेच या ठिकाणी सेवा दिली. अशा प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जाते. म्हणून या आलेल्या सर्व भाविभक्तांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो, आभार मानतो आणि देवस्थानी केलेली सुविधा नक्कीच भाविकांना पसनी पडेल असेल. आणि मी पुन्हा एकदा आव्हान करतो सगळ्या भाविकांना, जशी दरवर्षी काहीतरी देवस्थान ट्रस्ट सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये जर तुमचा अजून हातभार लागला, आर्थिक मदत मिळाली तर नक्कीच आणखीन आम्हाला सुविधा वाढवता येतील. आणि तुम्हाला पत्रकार बंधूंना विनंती करतो की ही गर्दी तुम्ही आज पाहिलेली असेल, कारण तुमच्या नगर सह्याद्री असेल, एबीपी माझा असेल, सर्व मीडिया समूह असेल, आम्हाला चांगल्या प्रकारची मदत केली जाते. तशीच ही गर्दी बघून तुम्ही भविष्य काळामध्ये या सुविधा वाढण्यासाठी शासनाकडून ब वर्गामध्ये तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये समावेश कसा करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. तुमच्याही मनापासून धन्यवाद देतो, पोलीस प्रशासनाचे धन्यवाद देतो, आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांचे, स्वयंसेवकांचे धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.